आणि Raj Thackeray यांनी काल जी भूमिका मांडली गुढीपाडव्यानिमित्त आयोजित केलेल्या सभेमध्ये, त्या भूमिकेमुळे अनेकांमध्ये संभ्रमाचं वातावरण आहे. भाजपच्या सापळ्यामध्ये Raj Thackeray अडकले आहेत, त्यामुळे आता मनसे पक्षामध्ये फुटीची परिस्थिती निर्माण झाली अशी टीका Sachin Ahir यांनी केली आहे.
कारण अनेक लोक तर तयारीला लागले होते की लोकसभा मला लढायची आहे, अनेक लोक अशी तयारी लागली होती की विधानसभेला आम्ही लढणारच लढणार आहोत. अनेकांची अपेक्षा होती की कदाचित राज्यसभेवरती जाता येईल का येईल. एक मराठी नेता कितीही जरी देखील आमचे मतभेद असले तरी देखील जसे हे महायुतीच्या बाकी घटक पक्ष जसे त्यांच्या कैचीत अडकलेले आहेत, तोच सापळा रचण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे आणि त्यात ते सापडलेले आहेत आणि त्यांची विश्वासार्हता आता ही दुर्दैवाने पुढच्या काळामध्ये राहिली नाही किंवा राहणार नाही.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.